नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात होणारा सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, आशिया चषकाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. त्यामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. भारतीय संघाने पहिल्या सामन्यात दुबळ्या युएईचा मोठा पराभव केला, तर आता दुसरा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात होणार आहे. हा रोमांचक सामना चौदा सप्टेंबर रोजी दुबईच्या इंटरनॅशनल मैदानावर खेळवला जाणार आहे. भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव आहे, तर पाकिस्तानी संघाचा कर्णधार सलमान अली आगा आहे. दुबईच्या मैदानावर टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात आतापर्यंत एकूण तीन सामने झाले आहेत. त्यापैकी पाकिस्तानने दोन जिंकले आहेत. भारतीय संघ एक सामना जिंकण्यात यशस्वी झाला आहे. सध्याच्या स्थितीत भारतीय संघ मजबूत दिसत आहे. मित्रांनो, तुमच्या मते भारत पाकिस्तान यांच्यात होणारा हायव्होल्टेज सामना कोणता संघ जिंकेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.